नमस्कार, मी भार्गवी. Tiranga News मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
साईंच्या शिर्डीतही कोयता गँगची दहशत, कोयत्याचा धाक दाखवत हॉटेल कामगारास लुटले. शिर्डीत पुन्हा एकदा गुन्हेगारीने डोके वर काढले असून भरवस्तीत असलेल्या एका हॉटेलवर काल मध्यरात्रीच्या सुमारास चार जणांच्या गुंडांच्या टोळीने कोयत्याचा धाक दाखवून हॉटेल कर्मचाऱ्यास लुटल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून सर्व आरोपी फरार झाले आहेत. तर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस या गँगमधील आरोपींचा शोध घेत असून भरवस्तीत घडलेल्या या घटनेमुळे शिर्डी शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. तर शिर्डीत वाढत्या गुन्हेगारीमुळे भाविकांच्या सुरक्षेचाही प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. Tiranga News साठी ब्युरो रिपोर्ट, शिर्डी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.